अरुण गवळीची तुरुंगाबाहेर येण्याची इच्छा तुर्तास तरी अपूर्ण राहिली आहे. सुप्रीम कोर्टानं अरुण गवळीला पॅरोलवर सुट्टी देण्यास नकार दिलाय. 2012 साली मकोका अंतर्गत 40 वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर अरुण गवळीच्या वयाचं कारण देत वकिलांकडून सुट्टी देण्याची मागणी करण्यात आली. पण या सुनावणीत नेमकं काय झालं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर अरुण गवळीला 2012 साली मकोका अंतर्गत 40 वर्षांची शिक्षा सुनावलेली. अरुण गवळीच्या वयाचं कारण देत वकिलाकडून कायमची सुट्टी देण्याची मागणी करण्यात आली होती. कारण 14 वर्षांची शिक्षा झालेल्या आरोपीला किंवा वय जास्त असेल तर अशा आरोपीला त्या बेसिसवर रेमिशनवर सोडलं जातं. हायकोर्टानं हाच दाखला देत अरुण गवळींची सुटका केली, पण त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली होती. आज कोर्टानं त्यावर सुनावणी घेतली नाही, तर कोर्ट आता नोव्हेंबर महिन्यात हे प्रकरण ऐकणार आहे आणि शिवाय तोपर्यंत पॅरोल देखील नाकारलाय. तर याच संदर्भात सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे काय म्हणाले पाहूया.
अरुण गवळींना 2012 साली मकोकाच्या under Maharashtra Control of Organised Crime Act 1999 जो होता त्याच्या अंडर 2012 मध्ये शिक्षा सुनावली गेली होती. आणि ओव्हरऑल त्यांना आता जी शिक्षा आहे 2012 पासून 40 वर्षाची शिक्षा, कारण त्याच्यात मर्डर आणि अजून गंभीर अपराध होते, तर त्याच्यात बॉम्बे हायकोर्टाने त्यांना रेमिशन दिलं होतं. आता रेमिशन महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ऍक्टच्या अंडर रेमिशन कोणाला दिलं जातं? ज्यांची 14 वर्षाची शिक्षा पूर्ण झाली आहे किंवा जे ओल्ड एज आहेत किंवा इन्फर्म आहेत त्यांना रेमिशन दिलं जातं. तर बॉम्बे हायकोर्टाने त्यांना रेमिशन दिलं होतं. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर लगेच स्टे दिला होता आणि राज्य सरकार इथं त्याच्या विरुद्ध आलं होतं सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टाने इंटरिम स्टे त्याच्यात दिला होता. तर अजून आज परत गवळींच्या वकिलांनी प्रयत्न केला की गवळींचं वय 72 आहे आणि त्यांना जे मुंबई हायकोर्टाने केलं होतं ते बरोबर आहे, पण जस्टिस सूर्यकांतांसमोर हे मॅटर होतं. तर जस्टिस सूर्यकांत म्हणले की आम्ही हे मॅटर फायनली नोव्हेंबरमध्ये ऐकू, कारण आता आमचे बेंच बरेच बिझी आहेत, तर नोव्हेंबरमध्ये आम्ही तुम्हाला फायनली ऐकू. तर गवळींच्या वकिलांनी प्रयत्न पण केला की परोलवर तरी त्यांना सोडा त्यांच्या वयामुळं, पण ते पण परोल पण नाकारण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आता फायनली आम्ही नोव्हेंबरमध्ये ऐकू आणि निर्णय घेऊ, जो काही निर्णय आहे तो आम्ही नोव्हेंबरमध्ये घेऊ तुमच्याबद्दल फायनल निर्णय.
नेमकं प्रकरण काय ते आता समजून घेऊया. तर मुंबईतील नगरसेवक कमलाकर जामसांडेकर हत्या प्रकरणात तसंच इतर गुन्हेगारी कृत्यांसाठी गवळीला 2 वेळेला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. 2012 साली मकोका अंतर्गत अरुण गवळीला 40 वर्षांची शिक्षा देखील सुनावली होती. सध्या अरुण गवळी हे नागपूरच्या तुरुंगात शिक्षा भोगतायत. पण 2006च्या शासन निर्णयाच्या आधारावर कुख्यात डॉन अरुण गवळीनं शिक्षेतून सूट देण्याची मागणी केली होती आणि त्यामुळेच 4 आठवड्यात अरुण गवळीच्या सुटकेचा निर्णय घेण्याचे आदेश हे तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले होते आणि त्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गवळीला पॅरोलवर सुट्टी मंजूर करण्यात आलेली आणि न्यायालयाच्या निर्णयानंतर आता त्याची तुरुंगातून सुटका होण्याची शक्यता देखील निर्माण झालेली. पण या विरोधात राज्य शासनानं सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टात पार पडलेल्या सुनावणीवेळी arun gawli याला दिलासा देण्यास कोर्टानं नकार दिलाय. 2006चा हा शासन निर्णय काय आहे, सरकारचं परिपत्रक काय म्हणतंय ते देखील जाणून घेऊयात. तर जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्यांना 14 वर्ष तुरुंगवास पूर्ण केल्यावर किंवा त्यांचं वय 65 पेक्षा जास्त असल्यावर तुरुंगातून सोडता येईल. अरुण गवळीचं वय आता 72 वर्ष आहे. जामसंडेकर हत्या प्रकरणात arun gawli 2007 पासून तुरुंगात असल्यानं गेली 16 वर्ष तो तुरुंगात आहे. म्हणजेच वर्ष 2006च्या महाराष्ट्र सरकारच्या परिपत्रकानुसार सुटकेसाठी दोनही अटी arun gawli पूर्ण करतात आणि त्यामुळं न्यायालयानं त्याची शिक्षेतून मुदतपूर्व सुटका करण्यात यावी असा निर्णय दिला. आता शिवसेना नेते आणि नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी arun gawli नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगतायत. कथित खंडणी, आर्थिक लाभ आणि 2005 मध्ये मुंबई, ठाणे आणि कल्याणमधील मालमत्ता हडप करण्यासाठी काहींना धमक्या दिल्याचा आरोप arun gawli आणि त्यांच्या काही टोळीतील जणांवर आहे, साथीदारांवर आहे. दरम्यान गवळींच्या वकिलानं खंडणी प्रकरणात उलट तपासणीसाठी कागदपत्रांची मागणी केली होती. मात्र विशेष सरकारी वकिलांनी 2013 मध्ये मुंबईत पूर आला असताना ठेवलेली ही कागदपत्र सापडत नसल्याचं न्यायालयात सांगितलं. गेल्या महिन्यात न्यायालयानं पोलिसांना या कागदपत्रांवरून देखील सुनावलं होतं. अस्पष्ट विधानं मान्य केली जाणार नाहीत. 10 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या खटल्यास आणखी विलंब करू शकत नाही आणि त्यामुळेच ही कागदपत्र सादर करण्यास किती वेळ लागेल ते सांगा अशा शब्दात न्यायालयानं पोलिसांना देखील सुनावलं होतं, खडसावलं होतं. आता हे कमलाकर जामसंडेकर प्रकरण काय आहे ते देखील पाहूया. तर मुंबईतील शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांचा त्यांच्या भागातील सदाशिव सुर्वे अशा या इसमासोबत प्रॉपर्टीवरून वाद होता आणि त्यानंतर सदाशिवनं गवळीच्या हस्तकांमार्फत त्यांची सुपारी दिली होती. प्रताप गोडसेला गवळीनं त्या सुपारीची जबाबदारी दिली होती आणि या प्रकरणी आपलं नाव येऊ नये यासाठी नवे शूटर शोधण्यास देखील सांगण्यात आलं होतं. गोडसेंनंतर श्रीकृष्ण गुरवमार्फत नरेंद्र गिरी आणि विजयकुमार गिरी यांची यासाठी निवड करण्यात आली. या दोघांना 2.5-2.5 लाख रुपये देण्याचं कबूल केलं आणि ऍडव्हान्स म्हणून 20-20 हजार रुपये देण्यात आले. तर विजयकुमार गिरीनं अशोक कुमार जयस्वाल सोबत जवळपास 15 दिवस जामसंडेकरवर पाळत ठेवली आणि अखेरीस 2 मार्च 2007 रोजी संधी मिळताच जामसंडेकरच्या राहत्या घरी त्याची गोळी झाडून हत्या करण्यात आली आणि त्यामुळेच अरुण गवळींना सुप्रीम कोर्टानं दणका दिलाय. तुरुंगातून बाहेर पडण्याचे मार्ग तर बंद केलेतच, पण पॅरोलही नाकारलाय आणि सुनावणीसाठी बेंच बिझी असल्याचं सांगत नोव्हेंबरचा वेळ दिलाय आणि त्यामुळेच अरुण गवळींच्या वकिलांकडून आता काही नवा मार्ग काढला जातोय का आणि नाही तर मग नोव्हेंबरमध्ये नेमकं काय होतंय, काय निर्णय कोर्ट देतं हे पाहणं आता महत्वाचं आहे. तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर काय वाटतं कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.